सर्व बार्शीकरांना जय भगवंत. आज या ठिकाणी पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील सर्व बार्शीकरांचा आपण बऱ्याच वर्षांनी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. या स्नेह मेळाव्यासाठी, कौटुंबिक मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले बार्शीचे जावई, आपल्या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष ओमप्रकाशजी शेटे साहेब, बार्शीचे आमदार राजेंद्र भाऊ राऊत, धाराशिवचे खासदार ओमप्रकाश दादा राजे निंबाळकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बार्शीचे माजी आमदार दिलीपजी सोपल साहेब, त्यानंतर वैरागचे विद्यमान उपनगराध्यक्ष निरंजनजी भूमकर साहेब, आमचे मार्गदर्शक डिजिटल मीडिया संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा माने साहेब, त्याचवेळी खास मुंबईवरून आपल्यासाठी आज उपस्थित राहिलेले शरद घावटे साहेब, जे सध्या उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये कक्षाधिकारी आहेत. त्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित उपस्थित असलेले शंकरशेठ जगताप साहेब, त्यानंतर उपस्थित असलेले रविकिरण घोडके साहेब, आमचे आधारस्तंभ अजयजी करंडे साहेब, माई ढोरे, या ठिकाणी आजचे सत्कार मूर्ती बोधले साहेब थोड्याच वेळात, बोधले महाराज थोड्याच वेळात येत आहेत. दुसऱ्या सत्कार मूर्ती आहेत बार्शीभूषण आंतरराष्ट्रीय टेनिसपटू प्रार्थनाजी ठोंबरे, त्यानंतर सर्वांचे तरुणांचे लाडके असलेले माजी उपनगराध्यक्ष बार्शीचे कृष्णराज बारबोले साहेब, माजी आमदार विलासजी लांडे साहेब, डिसले काका, त्यानंतर व्यासपीठावर उप-, उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अनुदानाने कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास माफी मागतो, आणि समोर उपस्थित असलेले माझ्या परिवारातील सर्व बार्शीकर सदस्य, सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार करतो. चांदगोडे साहेबांचं देखील बार्शी परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी समोर उपस्थित असलेले बार्शीच्या शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष नंदनजी जगदाळे सर, आमचे मार्गदर्शक हरिश्चंद्र गडसिंग साहेब, त्याचवेळी बार्शीचे सर्वात महनीय व्यक्तिमत्व दिनकररावजी जगदाळे साहेब, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व मार्गदर्शक हितचिंतक मराठवाडा जनविकास संघटनेचे अध्यक्ष अरुणजी पवार साहेब, बार्शी तालुक्यातून येऊन पिं-, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतःचं असं संघटन करून एखाद्या राजकीय पक्षाकडून त्यांना त्यांनी मजबूर केलं आणि तिकीट मिळवलं आणि उमेदवारी घेऊन ते बहुमताने निवडून आले. असे सर्व बार्शीकर इथं सन्माननीय उपस्थित असलेले माजी नगरसेवक शिवाजीभाऊ पाडोळे, राहुल तुपेरे, आनंदजी रिटे, तसेच आमचे सर्व इतर मार्गदर्शक, या सर्वांचं मी कार्य, अ, मंडळाचा अध्यक्ष असल्यामुळं नाव घेणं वेळ जात असला तरी मी कर्तव्य समजतो. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना मला सर्वांना हे सांगायचं आहे की आपण या ठिकाणी बार्शीकर म्हणून एक आलेला आहात. आता ज्यावेळेस आम्हाला ही कल्पना सुचली की बार्शीकरांचं स्वतःचं एक संघटन असावं, एक मित्रमंडळ असावं, त्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या एरियामध्ये छोट्या मोठ्या बैठका आयोजित केल्या. त्या परिसरातील बार्शीकरांना बैठकीला बोलवलं.
सुरुवातीच्या बैठकीपासून जो सर्वांचा प्रतिसाद मिळाला तो पाहून आमचा खरा उत्साह वाढला आणि हे मंडळ यशस्वीरित्या स्थापन होऊ शकतो असा आम्हाला विश्वास आला. आमच्या सर्व ज्येष्ठ मार्गदर्शकांनी व मंडळाची रूपरेषा कशी असावी, कार्यपद्धती कशी असावी याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं. सर्वात प्रथम मी तुम्हा सर्वांना आवर्जून सांगू शकतो की सदरच्या विविध बैठकांमधून आज जे तुम्हाला पत्रिकेमध्ये इतर ठिकाणी कार्यकारिणी सदस्य दिसत आहेत पंधरा जण, हे मला अगदी जीवाभावाचे आणि अगदी प्रामाणिकपणे निष्पक्षपणे काम करणारे सहकारी भेटले. या सर्वांच्या सहकार्यामुळे हा आजचा कार्यक्रम यशस्वी होतोय. यामध्ये कोणाही एका व्यक्तीचं कुठल्याही प्रकारचं श्रेय नाहीये. त्यानंतर या सर्वांनी एक विश्वास टाकून कार्यकारिणी मंडळ स्थापन केलं. आम्ही मंडळाची काही प्रमुख ध्येय धोरणं उद्दिष्ट ठरवलेली आहेत. त्यामध्ये थोडक्यात महत्त्वाची उद्दिष्ट म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवडला विविध स्पर्धा परीक्षांच्या कारणाने किंवा कॉलेजेसच्या शिक्षणाच्या निमित्ताने जे काही विद्यार्थी येतात बार्शीवरून त्या सर्वांच्या राहण्याची बार्शीमध्ये पुण्यामध्ये एक अल्पदरामध्ये सोय व्हावी हा आमचा सर्वांचा मुख्य अजेंडा आहे, हेतू आहे. त्या दृष्टीनं आम्ही पुढच्या काळामध्ये जसं जसं आर्थिक पाठबळ लाभेल त्या तयारीनुसार एखादी कुठेतरी चांगली जागा बघून किंवा एखादी बिल्डिंग बघून आमचं विकत घेण्याचा निश्चय आहे, फक्त मनोदय किंवा स्वप्न नाही, तर आम्ही ते लवकरच त्या कार्याला सुरुवात करतो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि साथीनं. त्यानंतर आपण पाहतोय की बार्शी जरी मेडिकल हब म्हणून उदयास आलेले असेल तरी सुद्धा काही ठराविक वैद्यकीय उपचारांकरता पुणे मुंबईला जाण्याची बऱ्याचदा आपल्याला गरज पडते. तर पुण्यात आल्यानंतर कोणत्या प्रकारची कशी सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे जीवन गौरव पुरस्कारार्थी सर्वांचे आदरणीय हबप ॲडव्होकेट जयवंतराव बोधले महाराज आलेले आहेत. मी त्यांचं बार्शीकरांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. महाराज, आपली परवानगीने सुरुवात करतो. मी आता हे सांगत होते की मंडळाची स्थापना कशासाठी स्थापन झालेलं आहे आणि काय उद्दिष्ट आहे. तर आम्हाला बार्शीकरांसाठी पुण्यामध्ये एक स्वतंत्र असं हॉस्टेल उभं करायची इच्छा आहे. त्या दृष्टीने आम्ही येणाऱ्या काळात वाटचाल करणार आहोत. त्यानंतर वैद्यकीय प्रकारची जी मदत लागते बार्शीकरांना पुण्यामध्ये आल्यानंतर, आता शेट्टे साहेब आणि गावटे साहेब जे मंत्रालयामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत त्यांची मंडळाला नक्कीच मदत होणार आहे आणि ह्या हेतूनच आम्ही त्यांना कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे, जेणेकरून बार्शीकरांना फायदा व्हावा. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जरी व्यासपीठावर सर्व बार्शीकरांना राजकीय क्षेत्रातील विविध पदावर असलेले व्यक्ती दिसत असलेले असतील तरीही बार्शी तालुका मित्र मंडळ हे कुठल्याही एखाद्या राजकीय व्यक्तीशी किंवा राजकीय पक्षाशी बांधील नाही आणि इथून पुढे राहणार नाही, मी या सर्वांना आपल्याला ग्वाही देतो. त्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात जे योगदान दिलेलं आहे आणि त्यांची आपल्याला वारंवार प्रत्येक ठिकाणी जी मदत लागणार आहे त्या भावनेतून आपण त्यांच्यासोबत आहोत आणि ते आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी बार्शीकरांना वैद्यकीय मदतीबरोबरच मला काही फोन आले होते ज्यावेळेस या मंडळाचे काही मेसेजेस किंवा माहिती पसरायला लागली की पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये जे इच्छुक वधूवर आहेत त्यांचं देखील आपल्या मंडळाच्या मार्फत काही परिचय मेळावा वगैरे घेता येतोय का पहा म्हणून. तर त्या दृष्टीने देखील ज्यांना त्यामध्ये रस आहे अशा व्यक्तींच्या मार्फत आपण तो देखील देखील उपक्रम राबवू शकतो. करण्यासारखं भरपूर काही आहे, फक्त आपल्या सर्वांची साथ आवश्यक आहे आणि तुम्ही ज्या काही सूचना सांगाल, जबाबदारी द्याल तर आम्ही सर्व कार्यकारी मंडळ यशस्वीरित्या पार पाडू याची देखील ग्वाही देतो. या ठिकाणी आपल्याला माझ्यापेक्षा इतर प्रमुख पाहुण्यांना ऐकायची जास्त उत्सुकता आहे, त्यामुळे मी माझे भाषण इथंच थांबवतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी सर्वांचे स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.